खरं तर मी नेहमी लोकशाही पद्धतीनेच इलेक्शन लढलेले आहे. ते दुर्दैव अशा स्टेटमेंट्स येत आहेत. पण माझं या सगळ्याला एकच उत्तर आहे, रामकृष्ण हरी.
याचं निवेदन करा, दौरा कसा होता, कुठे कुठे जाऊन आला?
मी आज दिवसभर मी या खोऱ्यातच होते. सकाळी दरवर्षी ही रामनवमीच्या निमित्ताने दरवर्षी या भागात येते. सकाळी मी खडकवासल्याच्या भागात असते आणि संध्याकाळी मी भोरला आज आलेले आहे. स्वरूपा वहिनी आणि मी रामनवमीच्या निमित्ताने यात्रेला गेलो, दर्शन घेतलं आणि त्यानंतर एक अनेक वर्षाची परंपरा इथे आहे. दानुबाईची यात्राही आज योगायोगाने सगळंच जमून आलंय. आणि खरं तर जवळपास चारशे वर्षापासून ही कुस्तीचा फड, ज्याची ही सगळी आपल्या लाल मातीचं हे जे प्रेम आहे ते सातत्याने त्याच्यात लक्ष घालून थोपटे साहेबांनी ते पुढे नेलं. आणि आज संग्रामदादा आहे आणि त्याच्यानंतर त्यांचे सुपुत्र ही आपल्या ज्या मातीशी खेळ आहे, जी आपली ओळख आहे, जी आपली संस्कृती आहे, ती जगवतायत, टिकवतायत आणि नवीन पिढीच्या समोर ठेवतायत. ही आपल्यासाठी खूप अभिमानाची आणि कौतुकाची गोष्ट आहे.
विशेष म्हणजे आज या दौऱ्यामध्ये सदानंद जे सर आपले मिस्टर आहेत ते देखील सोबत होते. एक वेगळी ऊर्जा, एक प्रेरणा मिळाली, कारण राजकारण्यांच्या लोकांना वैयक्तिक आयुष्य फार कमी असतं, मात्र प्रचार दौऱ्यात देखील ते सोबत होते, वहिनी देखील आहेत. कसं होतं सगळं?
खरं तर वहिनींनाही म्हणजे संग्रामदादा खूप जास्त बाहेर असतात आणि मी सदानंदला अनेक आठवड्यात माझी आणि सदानंदची भेटच झाली नव्हती. आणि सदानंद नॉर्मली माझ्या राजकारणात सदानंदची काहीच रोल किंवा ढवळाढवळ नसते. आणि उद्या मी फॉर्मही भरणार आहे, त्याच्यामुळे माझी सदानंद आणि माझी दोन्ही मुलं उद्या माझा फॉर्म भरणार आहे, त्याच्यासाठी आईला शुभेच्छा द्यायला आले.
फक्त पाठीवरती हात ठेवून लढ म्हणा आशीर्वादांसाठी.
हे तर आहेच.
दुसरी गोष्ट म्हणजे राष्ट्रवादीला कुठेतरी कमी जागा मिळाल्या, एक baramati आणि शिरूर वगळता पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुठेतरी राष्ट्रवादीचं वर्चस्व कमी झायला पाहायला मिळतंय.
घड्याळ चिन्ह नाहीसे झाले.
घड्याळ चिन्हाचं
तो आता त्यांच्या आघाडीचा प्रश्न, आता त्यांच्या आघाडीने काय निर्णय घेतला त्यांच्या आघाडीला तुम्ही विचारलं पाहिजे.
उद्या तुम्ही उमेदवारी अर्ज भरताय, कसं नियोजन असणार आहे, कोण कोण सोबत असणार आहे, काय?
नाही, नेहमीप्रमाणे दर आता हे चौथ्यांदा भरते मी अर्ज, त्यामुळे अर्थातच संग्रामदादा, संजय जगताप, शिवसेना, वंचित आघाडी, आप आदमी पक्षाचे आमचे सगळे मित्र पक्ष इंडिया अलायन्सचे, आणि आम्ही सगळेजण बाळासाहेब थोरात आवर्जून उद्या उपस्थित राहणार आहे. आम्ही सगळे मिळून नेहमीप्रमाणे आम्ही अर्ज भरणार.
अजितदादांनी आज एका सभेमध्ये असं आवाहन केलं मतदारांना की माझ्या उमेदवारासमोरचं बटन कसा कसा दाबा, जेवढा निधी लागेल तेवढा देईल, जर नाही दाबला तर हात आखडता घ्यावा.
कुठेतरी कार्यकर्त्यांना दमात किंवा असं घेण्याचा काही प्रकार आहे?
उमेदवार
खरं तर मी नेहमी लोकशाही पद्धतीनेच इलेक्शन लढलेले आहे. ते दुर्दैव अशा स्टेटमेंट्स येत आहेत. पण माझं या सगळ्याला एकच उत्तर आहे, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
बर, संविधान बदललं जाणार आहे असा विरोधकांकडून आरोप होतोय. दादांनी आज त्याच्यावर भाष्य केलंय, कुणीही संविधान बदलणार नाही, पण किरकोळ बदल जे आहेत ते घटनेत करावे लागतात. नेहरूंपासून एकशे सहा बदल आतापर्यंत केले गेलेले आहेत.
खरं तर भारतीय जनता पक्षाचे दोन खासदार सातत्याने म्हणतायत की चारशे पार झाल्यावर आम्ही संविधान बदलणार. हे मी म्हणत नाहीये, भारतीय जनता पक्षाचे दोन खासदार म्हणतायत. त्याच्यामुळे नक्की काय चाललंय हा एक चिंतेचा विषय आहे, कारण त्यांचेच खासदार म्हणतायत आम्ही संविधान बदलणार.